मागील 2 दिवसापूर्वीच आपल्या महाराष्ट्रामध्ये अत्यंत दु:खद घटना घडली आणि त्या घटनेमध्ये आपण आपला कामाचा माणूस गमावलेला आहे. या दरम्यान मला काही प्रश्न पडलेले आहेत, तर ते प्रश्न तुम्हाला पण नक्कीच पडलेले असणार आहेत. तर ते प्रश्न आणि त्याचे उत्तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. माझा प्रश्न क्रमांक 1 आहे, प्लॅनिंग सडनली का चेंज झालं? आणि प्रश्न क्रमांक लास्ट आहे, एका मिनिटात नक्की काय झालं? तर आपण ते पाहूया. पहिली गोष्ट, प्लॅनिंग सडनली का चेंज झालं म्हणजे दादा 27 जानेवारी 2026 या दिवशी संध्याकाळी बाय रोड मुंबई ते बारामती ते जाणार होते, कारण 28 जानेवारीला बारामतीमध्ये झेडपीच्या निवडणुका असल्यामुळे त्यांच्या 4 सभा होत्या बारामतीमध्ये. त्या कारणासाठी ते 27 जानेवारीला जात होते, कारण 28 जानेवारीला सभा होत्या. तर त्या 27 जानेवारीला तिथं मीटिंग पण झाली, तिथं मंत्रिमंडळामध्ये मीटिंग वगैरे कॅबिनेट मंत्र्यांची वगैरे झाली. त्यानंतर एक फाईल दादांकडे लेट आली आणि ती फाईल खूप अत्यंत महत्त्वाची होती. काहीतरी शेतकऱ्याचाच विषय होता त्या फाईलमध्ये, त्याच्यावर सही दादांची असणं हे अत्यंत गरजेचं होतं. त्याच्यामुळं ती फाईल लेट आल्यामुळं दादांना तिथून निघायला लेट झालं. त्यांचे ड्रायव्हर त्यांना एवढे म्हणाले की आपण जाऊयात आत्ता कारने. तर दादा एवढे म्हणाले की आत्ता आपण एवढ्या रात्रीचं जाण्यापेक्षा आपण सकाळी विमानाने जाऊया. हे माझं वैयक्तिक स्टेटमेंट नाही आहे, हे त्या ड्रायव्हरने स्वतः सांगितलेलं आहे. कारण जर तुम्ही व्हिडिओ सर्च केला ड्रायव्हरचा तर त्याच्यामध्ये हे स्वतः म्हणलेले आहेत की मी म्हणलो होतो दादांना चला, पण दादा म्हणले की एवढ्या रात्रीचं जाण्यापेक्षा मी सकाळी जातो विमानाने. ठीक आहे. आता प्लॅनिंग सडनली चेंज झालं, एकदम डायरेक्ट कारवरून डायरेक्ट विमानावर आलं, बरोबर. मग आता ते जे विमान होतं ते व्यवस्थित होतं का? त्याच्यामध्ये काही तांत्रिक बिघाड, पायलट, ह्या सगळ्या गोष्टी नीटनेटक्या पाहिल्या गेल्या होत्या का?
हा माझा प्रश्न आहे, पण ह्याचं उत्तर मला भेटलेलं नाही आहे. आता विमान निघाले, पण त्याच्यामध्ये नेमक्या काय त्रुटी होत्या ह्या कुणी पाहिल्या का? ते आहे का चालू, व्यवस्थित आहे का? एका राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला घेऊन जाते ते विमान, तर ते आहे का नीटनेटकं, हे पाहिलं गेलं का? बर, बारामतीमध्ये जे विमानतळ आहे, विमानतळ हे बारामतीचे विमानतळ हे इंटरनॅशनल दर्जाचे का नव्हते? म्हणजे जे पुण्यातले किंवा अजून मुंबईसारख्या जे ठिकाणचे जे विमानतळ असतात त्यांच्या ज्या धावपट्ट्या असतात ते किती पण लांबून वैमानिकाला क्लिअरली एकदम दिसत असतात, कारण त्याचे जे पट्टे वगैरे जे असतात तेवढे ते व्यवस्थित असतात. तसे बारामतीचे जी धावपट्टी होती ती एवढी क्लिअरिटी होती का त्या धावपट्टीमध्ये? नंतरून तिथं म्हणजे काही तात्काळ मदत, म्हणजे तिथं फायर ब्रिगेड, अग्निशमन दल किंवा ATC सारखं कार्यालय वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होत्या का तिथं बारामतीच्या विमानतळावर? बरं, नव्हत्या तर का नव्हत्या? एका राज्याच्या उपमुख्यमंत्र्याचं ते एक विमानतळ आहे, तर तिथं या गोष्टी का नव्हत्या? आता जे पायलट जे होते ते तेवढे अनुभवी होते का? तशा म्हणजे बारामतीसारख्या विमानतळावर विमान उतरवण्यासाठी ते तेवढे अनुभवी होते का? ह्या चुका अवॉइड करता आल्या असत्या का? करता आल्या असत्या का नाही अवॉइड? मला नक्की कमेंटमध्ये सांगा, करता आल्या असत्या का अवॉइड ह्या चुका? ह्या सर्व घटनेला जबाबदार कोण? कोण जबाबदार आहे या घटनेला? शेवटच्या एका मिनिटामध्ये असं काय घडलं की होत्याचं नव्हतं झालं? कारण ते जे विमान सकाळी मुंबईमधून 8:10 28 जानेवारी 2026 या दिवशी 8:10 मुंबईमधून टेकऑफ झालं. त्यानंतर ते विमान बारामतीच्या धावपट्टीवर 30 ते 35 मिनिटामध्ये आलं. पुणे क्रॉस केलं. पुणे क्रॉस केल्यानंतर विमानामध्ये एक वेगळ्याच प्रकारचा आवाज, कर्कश असा आवाज येत होता. हे माझं वैयक्तिक स्टेटमेंट नाही आहे, प्रत्यक्षदर्शींनी तिथं सांगितलेलं आहे की आज विमानाचा आवाज खूप मोठ्या मोठ्याने येत होता.
तुम्ही वाटलंच तर ते व्हिडिओ नक्की जाऊन बघा, कारण हे माझं वैयक्तिक स्टेटमेंट नाही आहे, तिथं प्रत्यक्षदर्शींनी हे सांगितलेलं आहे. बारामतीमध्ये विमान पोहोचल्यानंतर पायलटला एक गोल राऊंड घ्यावा लागला. का तर विजिबिलिटी नव्हती, जेवढी पाहिजे तेवढी विजिबिलिटी नव्हती. ज्यावेळेस ते राऊंड घ्यायला लागले त्यावेळेस त्यांनी कॉल करून सांगितलं ATCला की इथं विजिबिलिटी नाही आहे. नंतरून त्यांना सांगण्यात आले की तुम्ही एक वरती राऊंड मारा आणि मग आम्हाला सांगा. त्यानंतर एक राऊंड मारला आणि मग ते म्हणले की विजिबिलिटी आत्ता आहे. असं म्हटल्यानंतर त्यांनी विमान लँड करायला सुरुवात केली, पण विमान लँड न होता विमानाचा स्फोट झाला आणि अत्यंत दुर्दैवी घटना, आपला कामाचा माणूस, आपले लाडके राज्याचे उपमुख्यमंत्री आपल्याला गमवावे लागले. त्या शेवटच्या एका मिनिटामध्ये नेमकं काय घडलं ते जाणून घेऊयात. शेवटच्या एका मिनिटामध्ये नेमकं काय घडलं की त्यामुळं अशी दुर्दैवी घटना घडली ते आपण पाहणार आहोत. पहिली गोष्ट, जर विमानामध्ये जर काही तांत्रिक बिघाड असला असता तर मेडे मेडे हा कॉल गेला असता, तर तसा कॉल गेलेला नाही आहे, त्याच्यामुळे विमानामध्ये काहीही तांत्रिक बिघाड नव्हता, विमान व्यवस्थित होतं. दुसरी गोष्ट, जी धावपट्टी जी होती ती क्लिअर नव्हती, त्यामुळं वरती त्यांना एक राऊंड मारावा लागला, त्यासाठीच की धावपट्टी क्लिअर नाही आहे. आणि विजिबिलिटीचा जर आपण विचारलं तर 3000 विजिबिलिटी होती, तर 3000 visibility it is good for that landing. So विजिबिलिटीचा पण काहीच प्रॉब्लेम नव्हता. सेकंड थिंग अशी की ज्या इंटरनॅशनल, मी ह्या आधी पण बोललेलं आहे, इंटरनॅशनल विमानतळावर ज्या धावपट्ट्या असतात त्या दिवसा रात्री त्या पायलटला क्लिअर दिसतात, कारण त्या त्या पद्धतीने त्या बनवलेल्या असतात. तशी बारामतीची धावपट्टी नाही आहे, तशी विजिबिलिटी बारामतीच्या धावपट्टीवर नाही आहे. ती दिसणारी धावपट्टी आणि शेजारीच तिथं एक हायवे आहे. पायलटला ज्यावेळेस लँडिंग करताना जम्पिंग झालं आणि विमानतळाच्या ऐवजी ते लँड त्यांनी हायवेवर करण्याचा प्रयत्न केला आहे जमनिंग झाल्यामुळं. त्याच्यामुळं ही दुर्दैवी घटना घडलेली आहे शेवटच्या एका मिनिटामध्ये. तर त्या विमानामधला अजून एक ब्लॅक बॉक्स असतो, त्याच्यामध्ये विमानामध्ये काय घडलं काय नाही ह्या सगळ्या गोष्टी रेकॉर्डेड झालेल्या असतात. तो अजून सापडलेला नाही आहे. तो बॉक्स सापडल्यानंतर अजून आपल्याला काही गोष्टींची कल्पना येईल. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला काय वाटतं ह्याच्याबद्दल? कारण हे ओपिनियन म्हणजे माझं वैयक्तिक असं म्हणता येणार नाही आहे, कारण मी पण थोडंसं सर्चिंग करून सगळ्या गोष्टींचा विचार करून ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यापुढे मांडलेल्या आहेत. तर तुम्हाला नक्की काय वाटतं हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.